नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
आमदार जयंत पाटील हे फक्त इस्लामपूर शहराचे लोकप्रतिनिधी नसून ते संपूर्ण इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आहेत, याबाबत त्यांना विसर पडला आहे. ते कार्यक्षम लोकप्रतिनिधी असते तर पस्तीस वर्षात पेठ सांगली रस्ता, पाणंद रस्ते यासह मतदारसंघाचा चौफेर विकास झाला असता. पस्तीस वर्षे प्रतिनिधित्व करताना विकास कामाबाबत हेच बोंब मारतात, हे हास्यास्पद व जनतेच्या डोळ्यात धूळफेक केल्यासारखे असल्याचे मत भाजपाचे प्रदेश सदस्य प्रसाद पाटील व भाजपाचे तालुकाध्यक्ष निवास पाटील यांनी पत्रकार बैठकीत व्यक्त केले. प्रसाद पाटील म्हणाले, इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाच्या अकार्यक्षम लोकप्रतिनिधींमुळे गेल्या पस्तीस वर्षांत मतदारसंघाचा विकास खुंटला आहे. आता भाजपा सरकारच्या माध्यमातून भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील हे मतदारसंघाचा विकास साधत आहेत. त्यांनी पाठपुरावा करून इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावात विविध विकास कामांसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी खेचून आणला आहे. त्यातून अनेक वर्षे प्रलंबित असणारे गावातील अंतर्गत रस्ते, पाणंद रस्ते, काँक्रिटीकरण, मुर्मीकरण, आरसीसी गटर मुर्मीकरण, पेव्हिंग ब्लॉक बसवणे आदी कामे मार्गी लावली आहेत. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जनतेसमोर कोणत्या तोंडाने मते मागायला जायचे, असा प्रश्न आमदार जयंत पाटील यांच्यासमोर असल्याने ते काही ठिकाणी आम्ही मंजूर करून आणलेल्या कामाचेही श्रेय लाटत आहेत. त्यांनी इस्लामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये पस्तीस वर्षात आष्टा येथील नायब तहसील कार्यालय, शेतकऱ्यांसाठी अत्यावश्यक असणारे पाणंद रस्ते, इस्लामपूर शहरातील एमआयडीसीचे आधुनिकीकरण, आष्टा येथे एमआयडीसी असे अनेक प्रश्न वर कार्यक्षमता का दाखवता आली नाही? निवास पाटील म्हणाले, आमदार जयंत पाटील यांना आगामी विधानसभा निवडणुकीत पराभव समोर दिसू लागल्याने त्यांच्या अपयशाचे खापर ते दुसऱ्यावर फोडताना दिसत आहेत. ते अनेक वर्षे इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आहेत. तसेच त्यांनी राज्य मंत्रिमंडळात मोठी पदे भूषवली आहेत. असे असताना त्यांना मतदारसंघातील अनेक गावातील अंडरग्राऊंड ड्रेनेज, स्ट्रीट लाईट, अंतर्गत रस्ते करता आले नाहीत. मोठे उद्योग मतदारसंघात आणून तरुणांना रोजगार देता आला नाही. चांदोली धरणग्रस्तांचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावता आले नाहीत. ते शेतकऱ्यांचा कळवळा असल्याचे दाखवतात, मग ते ऊस दर कोंडी फोडण्यात का मागे असतात, याचे उत्तर त्यांनी द्यावे. भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे म्हणाले, जयंत पाटील यांनी इस्लामपूर शहरातील जनतेला प्रत्येक निवडणुकीत ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी योजना, भुयारी गटर योजना याचे फक्त आश्वासन दिले, त्याची पूर्तता करण्यात अपयशी ठरले. भुयारी गटर योजना निशिकांत दादांनी मंजूर करून आणली. सुरुवातीपासून या योजनेला सभागृहात व सभागृहाबाहेर ही आपल्याच बगलबच्चांनी विरोध केला. आज ही योजना पूर्णत्वाच्या वाटेवर आहे. निशिकांत दादा हे व्यक्तिमत्व आश्वासन देणारे नाही तर दिलेले आश्वासन पूर्ण करणारे आहे. त्यामुळे जयंत पाटील यांनी जनतेची दिशाभूल करू नये. Laxman Patil, seven star news channel, Islampur.